राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार कोपरीतील प्रभाग क्रमांक 20 मधील लकी व्यायाम शाळेच्या नूतनीकरणाच्या कामाचा नुकताच शुभारंभ करण्यात आलाय. लोकनेते रमाकांत पाटील आणि माजी नगरसेविका मालती पाटील यांच्या पुढाकारानं 40 वर्ष जुन्या असलेल्या व्यायामशाळेच्या नवीन वास्तूच्या शुभारंभाच्या कामाचा प्रभागातील मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आला. मागील 3 ते 4 वर्षांपासून या व्यायामशाळेचं नूतनीकरण करण्याचा पाठपुरावा सुरू होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतल्यानं लकी व्यायामशाळेची नवीन वास्तू लवकरच उभी राहील असं रमाकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं. नव्यानं उभ्या राहणाऱ्या लकी व्यायामशाळेचा फायदा स्थानिक युवकांप्रमाणेच महिलांना देखील होणार असून महिलांसाठी योगा अभ्यासाचे वर्ग येथे सुरू करणार असल्याचं कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्र संघटिका आणि माजी नगरसेविका मालती पाटील यांनी सांगितलं. यावेळी उपविभाग प्रमुख हेमंत राऊत, राजू शेलार, रेखा नलावडे, शाखा प्रमुख संतोष पांचाळ, नेहा मानकामे, तेजस दळवी, उपशाखा प्रमुख अभिषेक इंगळे, जितू शेलार, रोजर सिक्केरा, संपदा दळवी, ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ काळे, प्रमोद राऊत आदी मान्यवरही उपस्थित होते.
पालकमंत्री असताना देखील ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडे मागणी केली त्या त्या वेळेला साहेबांनी तथास्तु करून ती कामं आमची पूर्ण केलेली आहेत. मला असं वाटतं की साईनाथ नगरमध्ये ही लकी व्यायामशाळा, मला वाटतं आरोग्याच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर आज आपण सगळी कामं करतोय, रस्ते, नाले, गटारं, सार्वजनिक शौचालय, दिवे, आपण सगळं करतच आहोत. परंतु या सगळ्या गोष्टी उपभोगायला जो आपलं आरोग्य चांगलं लागतं, या आरोग्याकडे जास्तीत जास्त लक्ष घालून इकडची जी तरुण पिढी आहे, आपले शाखा प्रमुख संतोषजी असतील, आपले जी तरुण पिढी इथे जी आज आहे इथे, यांच्या बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा होता की आम्हाला इथे लकी व्यायामशाळेमध्ये आम्हाला अत्याधुनिक जी कामं पाहिजेत ती आम्हाला कुठेतरी कमी पडतात, तर ती तुम्ही द्या. आणि आमच्याकडे तो निधी नव्हता, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना ज्या वेळेला आम्ही सांगितलं आणि साहेबांनी लगेच तो निधी अवेलेबल करून दिला. मला असं वाटतं या व्यायामशाळेतून सगळ्यांचं आरोग्य तर चांगलं राहणार आहे, तरुण पिढीची बॉडी तर होणारच आहे, परंतु त्याचबरोबर महिला वर्ग देखील कुठे पाठी ठेवलेला नाहीये. महिलांना देखील योग वर्ग करून त्यांचं देखील आरोग्याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्यासाठी आम्ही तिथे प्रयत्न केलेले आहेत. आणि मला असं वाटतं की 50% आरक्षणमध्ये जिथे जेंट्ससाठी विचार करतो तिथे महिलांसाठी आम्ही सगळ्या ठिकाणी केलेला आहे. अशाच पद्धतीने मला असं वाटतं कोपरी गावात देखील जिथे आपण व्यायामशाळा केले तिथे आपण योग वर्ग चालू केलाय. जसं लकी व्यायामशाळा आहे तिथे देखील आपण जेंट्ससाठी व्यायामशाळा असेल तर महिलांसाठी योग वर्ग आहे. धोबीघाटात देखील तिथे योग वर्ग चालू केलेले आहेत. मला असं वाटतं अनेक ठिकाणी या गोष्टींचा आपण चालू केलेले आहेत आणि महिलांनी त्याचा उपभोग घेऊन महिलांनी देखील आरोग्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलेलं आहे. मला असं वाटतं मी अशी जर पिढी आमच्या जोडीला असेल, अशी जर लोक आमच्या जोडीला असेल, अशी जर जनता आमच्या जोडीला असेल तर मला वाटतं कामात कुठेच पाठी राहणार नाही, ती कामं त्याच वेळेला होतील. आणि मला असं वाटतं मी सगळ्या जनतेला एवढंच सांगेल की अशाच पद्धतीचा पाठपुरावा ठेवत जा आणि जी कामं तुमच्या आहेत ते आमच्याकडे मागणी करत जा, नक्कीच आम्ही तुमच्याकडे ती ठेवू. आणि मला वाटतं मी याच्यासाठी सगळ्यात जास्त माझ्याकडनं, आपल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं आणि इथे जमलेल्या सर्व जनतेकडनं कोपरीच्या मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद देईल की त्यांनी ज्या ज्या वेळेला मागणी केली त्या त्या वेळेला निधी अवेलेबल करून दिला, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. एवढंच बोलते, दोन शब्द संपवते.